वर्ध्याच्या आर्वीचे BRS चे नेते प्रहारच्या वाटेवर, बच्चू कडू यांच्या निवासस्थानी झाली भेट. मनसेच्या वाटेवर असणाऱ्या जय बेलखडे यांनी धरली प्रहार जनशक्ती पक्षाची वाट. जयकुमार बेलखडे बच्चू कडू यांच्या उपस्थितीत प्रहार पक्षात करणार प्रवेश. आर्वी विधानसभा निवडणूक प्रहार पक्षांकडून लढणार बेलखडे. मनसेच्या वाटेवर राहत इंजिनात बसण्याची तयारी करणाऱ्या आर्वी विधानसभा क्षेत्रातील BRS चे नेते जयकुमार बेलखडे यांनी आता प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश करण्याची तयारी चालवली आहे. आता प्रहार पक्षाची कास धरली असून आर्वी विधानसभेतील स्वराज्य शेतकरी संघटनेचे अध्यक्ष जयकुमार बेलखडे यांनी आमदार बच्चू कडू यांची भेट घेतली आहे. ते BRS चे देखील पदाधिकारी राहिले आहे. बच्चू कडू यांच्या उपस्थितीमध्ये कारंजा येथे 28 सप्टेंबर रोजी कार्यकर्त्यांसह प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला जाणार आहे.
भाऊकडे आम्ही सकाळी गेलो आणि आज भेट होण्याचं कारण ते एक म्हणजे शेतकरी नेता आणि शेतकरी आणि अपंग लोकांसाठी लढणारे आणि रोजगारांसाठी कंटिन्यू काम करणारे नेता असल्यामुळे प्रहार पक्षाचे जे प्रमुख आहे बच्चूभाऊ कडू यांच्यासंग आज माझी भेट झाली आणि भेटीच्या दौऱ्यान आम्ही स्वराज्य शेतकरी संघटना यांच्या मार्फत त्यांना एक तिकीट मागितली आणि त्यांनी हो म्हटलं की बाबा जय भाऊ, तुम्हाला आम्ही तिकीट 100% देऊ आणि आम्ही महाराष्ट्रात काहीतरी त्यांच्या कमीत कमी 25 ते 30 सीटा लढणार आहे. त्याच्यात आर्वी विधानसभेची सीट मला जाहीर केलेली आहे आणि मी स्वतः याच्या पहिले मला मनसेचा ऑफर होता आणि बाकी अदर पक्षाचा ऑफर होता, पण मी गेलो नाही, कारण की मला शेतकऱ्याच्या हितासाठी लढायचं होतं आणि शेतकरी आणि रोजगार या मुद्द्यासाठी मला आर्वी विधानसभेची चळवळ करायची आहे. काही कालावधीत काँग्रेस आणि बीजेपी होते, यांनी रोज शेतकऱ्यांसाठी आणि युवांच्या रोजगारासाठी कधी कुठल्या पद्धतीचा म्हणजे संघर्ष केला नाही. याचं कारण का ह्या लोकांनी फक्त फक्त म्हणजे फक्त राजकीय टायमाला रोजगार आणि शेतकऱ्याच्या हितासाठी बोंबलले, पण प्रहार संघटना अशी आहे का एनी टाइम शेतकऱ्यांसाठी आणि अपंग लोकांसाठी आणि रोजगारासाठी 24 घंटे बच्चूभाऊ कडू हे लढत राहते आणि त्यांचं जे विजन आहे तेच विजन आमचं आहे स्वराज्य शेतकरी संघटनेचं. आणि आर्वी विधानसभेची जे तिकीट मला आज जाहीर केलेली आहे त्या पद्धतीनं मी आता बच्चूभाऊला कधीच सोडणार नाही आणि आर्वी विधानसभा हे सीट 100% नाही 1000% आम्ही वन साईड निवडून आणू, कारण की जनतेला माहीत आहे काँग्रेस आणि बीजेपी हे फक्त गारोडी पक्ष आहे, यांना फक्त लोकांना चिवत्या बनवण्याचं काम केलेलं आहे आणि जनता समजली आहे. खासदार राष्ट्रवादी तुतारीचा आहे आणि बीजेपीचा आमदार आहे, हे दोघं आपल्या शहरातला एक रोड बनवू शकले नाही. हे आणि विधानसभेत आणि कुठल्या पद्धतीची कंपनी या दादाराव केचे याच्या पहिले आमदार होते अमर काय माझी, त्यांनी बी आजपर्यंत कार्य केलं नाही. याचं कारण का या लोकांना आपले पोटं भरण्याचाच टाइम गेला आणि तो आता समय निघून गेलेला आहे आणि जनतेला समजलं का फक्त हे पोटं भरण्याचं काम केलं आहे आणि जनतेला आता पूर्णपणे माहित आहे का हे एक नंबरची ते म्हणते ना गारोटी लोक होते, लोकांना थापा देऊ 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 यांनी आजपर्यंत कार्य केलं.